कोन्निचिवा ओटाकूज. आज आपण पाहणार आहोत Sakamoto Daysचा एपिसोड आठ. तर आता बघूया या एपिसोडमध्ये काय घडतं. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवलं जातं की माशिमो साकामोतोच्या स्टोअरवर येतो, तेव्हा तिथे हाना एकटीच बसून रडत असते. ती म्हणते की तिला पॅरेंट्स डेबद्दल सगळ्यांना सांगायचं होते, पण डॅडी, लू आणि शिन सगळे निघून गेलेत आणि ती अजूनच रडायला लागते. मग माशिमो तिला कँडी देतो आणि म्हणतो, तू काळजी नको करूस, मी त्यांना शोधायला जातो. हे ऐकून हाना खूप खुश होते आणि माशिमो पिसुकेला त्यांना शोधायला पाठवतो. दुसरीकडे लू त्या माणसाला विचारते की तू कोण आहेस? तो सांगतो की मी आसाकुरा, या लॅबचा मेन सायंटिस्ट. हे ऐकून लू चिडते आणि त्याचा गळा पकडते. ती म्हणते, तूच मला किडनॅप केलं असशील. त्यावर तो म्हणतो, तुला दिसत नाही का, मलाही इथे बांधून ठेवले. मग लू म्हणते, जे काही तुला माहिती असेल ते मला सांग. मग इकडे होरिगुची पाहतो की समोर साकामोतो उभा आहे. तो म्हणतो, तू तर लिजेंडरी हिटमॅन साकामोतो आहेस, पण आता तर तू खूप जाडा आणि स्लो झालायस. त्याचवेळी साकामोतोच्या मानेत तो एक निडल टोचतो. साकामोतो होरिगुचीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, पण त्या निडलमुळे तो उलट शिनवरच हल्ला करतो. होरिगुची त्याला सांगतो की ही निडल तुझ्या मेंदूचे सिग्नल्स बदलू शकते. हे ऐकून साकामोतो त्याला एक जबरदस्त पंच मारतो आणि म्हणतो, म्हणजे जर मी शिनला मारण्याचा प्रयत्न केला तर ते तुलाच लागेल. दुसरीकडे आसाकुरा लूला सांगतो की जेव्हा त्याने गुंडांची गोष्ट ऐकण्यास नकार दिला तेव्हा त्याला येथे कैद केले. लू विचारते, मग त्यांनी मला का अडकवले? यावर आसाकुरा उत्तर देतो, ते मला कसे माहीत असेल, मला तर तू कोण आहेस हेही माहिती नाहीये. लू त्या किडनॅपरला विचारते, तुम्ही मला शिन समजून किडनॅप का केले? तेव्हा आसाकुरा म्हणतो, तू शिन म्हणालीस का? तू त्याला ओळखतेस का? लू हो म्हणते. मग तो सांगतो की शिन आधी एक नॉर्मल मुलगा होता, पण एकदा त्याने चुकून एक केमिकल प्याले आणि त्याला त्याच्या सायकिक पॉवर्स मिळाले. त्यामुळे तो लोकांचे विचार वाचू शकत होता. पण हळूहळू लोक त्याच्यापासून दूर जाऊ लागले. शेवटी तो लॅब सोडून निघून गेला. तेव्हा लू म्हणते, पण शिनला त्याच्या पॉवर्स आवडतात आणि तो तुझ्यावर रागवलेला नाहीये. हे ऐकून आसाकुरा थोडा भावूक होतो. लू पुढे म्हणते, चिंता करू नकोस, आपण त्याची माफी मागू शकतो. आमच्या कुटुंबाचा नियम आहे की भांडण झाले तर ते दिवस संपायच्या आत सोडवावे लागते. हे ऐकून आसाकुरा जेल तोडायला लागतो, पण लू त्याला विचारते, तू आधी का नाही पळून गेलास? तेव्हा तो उत्तर देतो, जर मी पळून गेलो असतो तर मला त्यांच्यासाठी काम करावे लागले असते. त्याचवेळी त्यांना पकडायला एक माणूस येतो, पण लू त्याला लाथेनेच उडवते. इकडे होरिगुची पुन्हा बटणं दाबतो आणि साकामोतो शिनला मारतो. मग तो स्वतःच्या बॉडीमध्ये केमिकल इंजेक्ट करतो आणि त्याचा हात मोठा होतो. शिन त्याला लाथ मारायला जातो, पण तो साकामोतोलाच मारत असतो. मग तो त्याच्या पायात पण इंजेक्शन घेतो आणि शिनला जोरात लाथ मारतो आणि शिन लांब जाऊन पडतो. तेवढ्यातच साकामोतो त्याला मारायला येतो, पण होरिगुची त्यालाच मारतो. मग शिन म्हणतो की मी तुझे विचार वाचू शकतो. त्यावर होरिगुची हसतो आणि म्हणतो, याचा काहीच उपयोग होणार नाही, आणि त्याला इंजेक्शनने मारायला लागतो. हे ऐकून शिनला राग येतो, पण साकामोतो त्याला उचलून म्हणतो की आता आम्ही तुला आमची खरी ताकद दाखवतो.
मग होरिगुची त्याच्या बॉडीमध्ये एकाच वेळी खूप इंजेक्शन टोचून घेतो, ज्यामुळे तो खूप मोठा होतो. तेवढ्यातच शिन त्याच्यासमोर जाऊन उभा राहतो. हे पाहून होरिगुची म्हणतो, तू खरंच मूर्ख आहेस, आता मरायला तयार हो. आणि तो शिनवर हल्ला करायला जातो. तेवढ्यात साकामोतो शिनला मारण्यासाठी पुढे जातो, पण शिन बाजूला होतो आणि होरिगुचीला साकामोतो पंच मारतो. मग शिन त्याच टेक्निकचा वापर करून होरिगुचीला जबरदस्त मारत असतो, ज्यामुळे त्याची हालत खूप खराब होते. होरिगुची म्हणतो, तुम्ही सायन्सला हरवू शकत नाही. आणि साकामोतो शेवटी त्याला एक जबरदस्त पंच मारतो आणि त्याचा गेम संपवतो. होरिगुचीची बॉडी अक्षरशः चिरडली जाते. यानंतर लॅबमधील सायंटिस्ट त्यांच्या बॉडीमधून त्या निडल्स काढतात आणि ते शिनची माफी पण मागतात. शिन त्यांना सांगतो की काही हरकत नाही, मला माझ्या पॉवर्स खूप आवडतात आणि आता मी साकामोतोच्या स्टोअरमध्ये काम करत आहे. हे ऐकून ते सगळे खुश होतात. मग शिन साकामोतोला म्हणतो, मला माहिती आहे की तुम्ही एकेकाळी सर्वात ताकदवान होतात आणि आता रिटायर झालात, पण तरीसुद्धा तुमचे पंच खूप फास्ट होते आणि मी त्यांना डॉज केले. मला स्वतःवर खूप अभिमान वाटतो. तेवढ्यातच साकामोतो त्याला मारण्याचा विचार करतो. शिन विचारतो, आता मला मारण्याचा विचार का करत आहात? यावर साकामोतो उत्तर देतो, माझ्या जाडेपणाला मध्ये आणू नकोस. यानंतर ते लोक जेलकडे जातात, जिथे लूला ठेवलेले असते. मग शिन विचारतो की नागुमोने सांगितले होते की तुम्ही पूर्वी द ऑर्डरचे मेंबर होतात, तर त्यामधील सगळेच मेंबर तुमच्यासारखे ताकदवान आहेत का? साकामोतो उत्तर देतो, हो, पण प्रत्येकाची फायटिंग स्टाईल वेगळी आहे. असं म्हणता येईल की द ऑर्डरचा एक मेंबर तुमच्यासारख्या दहा जणांच्या बरोबरीचा आहे. हे ऐकून शिन थोडा जळतो आणि म्हणतो, पण नागुमो तर मला तितका पॉवरफुल वाटत नाही. यावर साकामोतो हसत उत्तर देतो, जर तुझ्यासमोर कधी द ऑर्डरचा एखादा मेंबर आला तर त्याच्यासमोर मेल्याचं नाटक कर. तेवढ्यात अचानक जमिनीत एक दार उघडतं आणि साकामोतो त्यात पडतो. मग उसारागी आणि शिशिबा यांनी लॅबमधील सर्व एजंट्सला ठार मारलेलं असतं. तेव्हा रेनडियर विचारतो, द ऑर्डरच्या कुत्र्यांना आमच्याकडून काय हवंय? यावर शिशिबा उत्तर देतो, तुला मॅनर्स शिकवायची गरज आहे, पण आता आम्ही तुझ्या अड्ड्यामध्ये हरवलो आहोत. यावर रेनडियर म्हणतो, बरं, मी तुम्हाला बाहेर पोचवू शकतो. मग शिशिबा विचारतो, पण त्याआधी आम्हाला काही माहिती हवी, तू आम्हाला स्लरपर्यंत घेऊन जाऊ शकतोस का? कारण मला त्याला संपवायचं आहे. यावर रेनडियर म्हणतो, तुम्ही काय बोलताय मला काहीही माहिती नाही. मग शिशिबा म्हणतो, तर मग जे ए एचे रूल्स तोडून इल्लीगल वेपन बनवण्यासाठी आणि लोकांना कैद करण्यासाठी आम्ही तुला मारण्याची शिक्षा देणार आहोत. तेव्हाच रेनडियरचे दोन साथीदार त्याला घेरतात आणि विचारतात, बॉस, आम्ही याला ठार मारू का? यावर रेनडियर म्हणतो, तुम्हाला जे काय करायचंय ते करा. मग उसारागी शिशिबाला विचारते, ह्यांना मारले की आपले काम पूर्ण झाले का? शिशिबा काही बोलायच्या आधीच उसारागी विजेच्या वेगात त्यांना दोघांना मारून टाकते. हे पाहून रेनडियर चिडून म्हणतो, तुम्हाला माणसांच्या जीवाची काहीच किंमत नाही का? तुम्ही या बिचाऱ्यांना मारून टाकलं, तुमच्यात काही इमोशन्स नाहीत का? मग तो आपल्या हातावरील एक दोरा सोडतो, जिथून खूप सारे ब्लेड्स बाहेर पडतात आणि तो म्हणतो, तुम्ही लोक असासन म्हणवून घेण्याच्या लायकीचे नाही आहात.
तेव्हा उसारागी उत्तर देते, पण तूही लोकांना मारतोस. शिशिबा म्हणतो, त्यावरही सरळपणाचं नाटक करतोस. तेव्हाच अचानक रेनडियर त्याच्यावर हल्ला करतो आणि म्हणतो, माझी लाईफ माझ्या मास्टरसाठी आहे, मी फक्त त्यांच्या आदेशांचं पालन करतो, त्यामुळे मी एक हाय पर्पजसाठी मदत करत आहे. मग शिशिबा त्याला आपल्या हातोड्याने जोरात मारतो आणि म्हणतो, मला माहीत होतं की तू स्लरसाठी काम करतोस. आणि मग ते तिथून जायला निघतात. तेव्हाच रेनडियर उठतो आणि त्याचवेळी साकामोतो पण त्याच्यावर पडतो. मग शिशिबा साकामोतोला हॅलो म्हणतो आणि सांगतो की ही द ऑर्डरची नवीन मेंबर उसारागी आहे. उसारागीला साकामोतो एक टेडी बिअर सारखा वाटत असतो. मग सगळ्यांचं लक्ष रेनडियरकडे जातं. तो म्हणत असतो, लेजेंडरी असासन साकामोतो, तू पहिला माणूस आहेस ज्याने आमच्या मास्टरला इंजेक्ट केलं होतंस. हे ऐकून शिशिबा साकामोतोला विचारतो, तू याला ओळखतोस का? तेव्हाच रेनडियर आपल्या शरीरातून आणखी शस्त्र बाहेर काढतो आणि म्हणतो, मला तुला लवकरात लवकर संपवावं लागेल. आणि इकडे शिन अजूनही लूला शोधत असतो आणि त्याचवेळी सेबा पण त्याच्यासमोर येतो. शिन म्हणतो, बाजूला हो, मी आत्ता बिझी आहे. तर सेबा उत्तर देतो, मला ओव्हरटाईम करायला आवडत नाही, म्हणून हे लवकर संपूया. तेव्हाच तो अदृश्य होतो आणि शिनला जखमी करतो. शिन विचार करतो की मी त्याच्या विचारांवरून त्याचं लोकेशन ओळखू शकतो, पण मला अजूनही समजत नाहीये की तो नेमका हल्ला कसा करतोय. तेव्हाच सेबा पुन्हा त्याला एक पंच मारतो आणि शिन जमिनीवर कोसळतो. दरम्यान इकडे रेनडियर आणि साकामोतो यांच्यात फाईट सुरू असते. मग शिशिबा साकामोतोला म्हणतो, आम्हाला एका दुसऱ्या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे, त्यामुळे मी हे तुला सोपवतो. साकामोतो म्हणतो, ठीक आहे, बाकी सर्वांना माझ्याकडून हाय सांग. तेव्हाच रेनडियर त्याच्यावर हल्ला करतो. उसारागी म्हणते, मला नाही वाटत की टेडी बेअर इतका पॉवरफुल आहे. यावर शिशिबा उत्तर देतो, हो, मिस्टर साका अजून आपल्या पूर्ण ताकदीत नाही आहेत, पण जितकं मी त्यांना ओळखतो ते सहज मरणार नाहीत आणि आपलं मुख्य टार्गेट दुसरंच कोणीतरी आहे, त्यामुळे मिस्टर साका हे स्वतःच सांभाळतील. इकडे सेबा शिनला चाकूने जखमी करतो आणि शिन त्याच्या हाताने सेबावर रक्त लावतो. तो हसत म्हणतो, तू कधीही आपलं टार्गेट चुकवत नाहीस. हे ऐकून सेबाला काहीच कळत नाही. तेव्हाच त्याच्यावर अनेक गोळ्या झाडल्या जातात, ज्या माशिमो मारत असतो. आणि याच ठिकाणी हा एपिसोड संपतो. पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर आरिगातो, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.